पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील शिवसेना eknathshinde पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रमोद नाना भानगिरे, सारिका काका पवार, स्वाती अनंत टकले, मच्छिंद्र काळूराम दगडे शिवसेना eknathshinde पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू झालाय. अधिकृत उमेदवारांनी जनतेशी थेट संपर्क साधत विकासाचा ठाम निर्धार व्यक्त केलाय. हेवन पार्क पेट्रोल पंप ते कृष्णानगर या परिसरामध्ये काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि घोषणांनी परिसर दणाणून गेलेला होता. हेवन पार्क येथील अंडरपासचा प्रश्न लवकरच सुटणार असल्याचे शिवसेनेचे शहर प्रमुख अधिकृत उमेदवार प्रमोद नाना भानगिरे यांनी स्पष्ट सांगितलंय.
शिवसेना पक्षाचा प्रचार या ठिकाणी A one park, Hingoli Ambika society, Ganesh Nagar, त्याचबरोबर आशीर्वाद पार्क, कृष्णानगर या परिसरामध्ये आज शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार स्वातीताई टकले, त्याचबरोबर मच्छिंद्रजी दगडे, सारिकाताई पवार आज आम्ही या संपूर्ण परिसरामध्ये पदयात्रा काढीत असताना, नागरिकांशी भेटत असताना, परंतु हे करत असताना या भागासाठी काय केलं, कशा पद्धतीने या भागाचा विकास केला. एवन पार्क हे दोन हजार सात ते दोन हजार चौदा पर्यंत या ठिकाणी मी नगरसेवक असताना प्रामुख्याने या एवन पार्क परिसरातले अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, पिण्याच्या पाण्याचे लाईन असतील, स्ट्रीट लाईटचे पोल असतील, हे बसवण्याचं काम दोन हजार सात ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये केलं. हिंगोली अंबिका सोसायटीचे रस्ते, ड्रेनेज लाईन, त्याचबरोबर त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, कृष्णानगरमध्ये बी ज्या ज्या सुविधापासून वंचित होतं त्या त्या सुविधा त्या संपूर्ण कृष्णानगर असन, आशीर्वाद पार्क असन, गणेश नगर असन, त्याचबरोबर संपूर्ण परिसरामध्ये अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याच्या लाईन, स्ट्रीट लाईट हेही त्या भागामध्ये दोन हजार सात ते दोन हजार आतापर्यंत त्या भागामध्ये विकास केला. गणेश नगर आशीर्वाद पार्क हा माझ्याकडे नसताना सुद्धा त्या भागात प्रशासन असताना सुद्धा आता जवळजवळ त्या भागामध्ये जवळजवळ वीस ते तीस कोटीची कामं त्या परिसरामध्ये आपण करू शकलो. त्याचबरोबर आमच्या बौद्ध लोकांसाठी, आमच्या बांधवांसाठी त्या ठिकाणी स्व खर्चातून त्या ठिकाणी बौद्ध विहार त्या ठिकाणी उभं केलं. त्याचबरोबर कृष्णानगर त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी तयार केलं. हे असंख्य कामं ही शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी केलेले आहे. आणि तीन वर्ष प्रशासन असताना अनेक नगरसेवकांचे या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी बंद होते. त्यावेळेस फक्त शिवसेना हा पक्ष असा होता. शिवसेनेचे सगळे आमचे जे इच्छुक उमेदवार आहे, स्वातीताई अधिकृत उमेदवार आहे, स्वातीताई टकले असतील, मच्छिंद्र दगडे असतील, सारिकाताई पवार असतील, हे सर्व सामान्य जनतेसाठी नेहमी पुढाकार घेऊन त्यांच्या येणाऱ्या जनसंपर्क आलेल्या आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काम ते करत असतात. म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार स्वातीताई टकले, त्याचबरोबर मच्छिंद्रचे दगडे, सारिकाताई पवार आणि माझ्या समोरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून आम्हाला सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, विकासाला मत द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.